नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मोठी आजी म्हणत असते, आपण वापरूया ना आपला रणदिवेंच्या कुटुंबाचा कलश. तेव्हा आता लगेच सर्वजण मोठ्या आजीकडेच बघू लागतात. तेव्हा मोठी आजी म्हणते, हो करूया ना मतदान, बरोबर आहे की नाही जानकी? मला तरी वाटतंय ती रणदिवेंच्या घरची सून आहे आणि ती आपल्याकडे क्षमा याचना मागते ना, मग रणदिवेंच्या घरातून कोणीही याचक खाली हाताने जात नाही. काय वाटतंय जानकी, मी बरोबर बोलते ना? तेव्हा जानकी म्हणते, हो मला पण मोठ्या आजीचं म्हणणं पटतंय, आपण कुटुंब कलशाचा वापर करायला हवा, मतदान सगळ्यांनी करायला हवं. तेव्हा लगेच नाना बोलताय, काय म्हणताय तुम्ही? आणि सुमित्रा म्हणते, हो कशावरून ती खरं बोलत असेल, खोटं नाटकच करत असेल ती मागच्या वेळेससारखं. तेव्हा सारंग बोलतो, अगं आई पण आपण करूया ना, मोठी आजी म्हणते तसं. तेव्हा नाना म्हणताय, काय बोलतोय सारंग? त्याच वेळी ऋषिकेश म्हणतो, हो नाना मलाही वाटतं मोठ्या आजीने शब्द टाकलाय ना, मग तो पाळायला हवा आपण, असं मला वाटतं. आपण कुटुंब कलशाचा वापर करायला पाहिजे, करूया की मतदान. तेव्हा नाना म्हणतात, ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे तर करूया आपण मतदान, पण जर कुटुंब कलशामध्ये ऐश्वर्याला मतं नाही पडली तर तिला या घरात कधीही जागा नाही या, तिला कायमचं हे घर सोडून जावं लागेल. तर इकडे बाहेर ऐश्वर्या म्हणते, अरे बापरे, म्हणजे हे सगळं असं आहे तर, म्हणजे माझा डाव तर फसला, मला काय मतं मिळणार आहे का, आता तर अवघडच होऊन बसलंय. तर लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी जा बरं, तेवढं कुटुंब कलश घेऊन या बरं. तर इकडे आता सयाजीराव टेन्शनमध्येच बसलेला असतो. त्याच वेळेस कावेरी येते. ती आता सयाजीरावांना आवाज देत असते. तेव्हा सयाजीराव म्हणतो, काय आहे बोला. तेव्हा लगेच कावेरी म्हणते, मला खूप काळजी वाटते हो, काल तुम्ही ऐश्वर्याला तिकडे रणदिवेंच्या घरी पाठवले खरे, पण ते तिला घरात घेतील का? त्यांनी काल स्वतःहून तिला इथे आणून घातलंय, मला नाही वाटत ते तिला माफ करतील म्हणून, तिने ना धोका दिलाय त्यांना. त्यावेळेस आता लगेच सयाजीराव भडकतो आणि लगेच वचकन आता कावेरीच्या अंगावरती धावून जातो आणि म्हणतो, गप्प बसा, धोका तुम्ही दिलाय, तुमच्यामुळे तिचं त्या सौमित्राशी लग्न झालं नाही या. तेव्हा कावेरी म्हणते, तुम्ही कितीही बोला, कितीही मला बोला, पण मी खरंच बोलणार आहे हो. त्या सौमित्राचं तिच्यावरती प्रेम नव्हतंच, त्यामुळे तो कशाला करेल तिच्याबरोबर संसार. तुम्ही ना माझं काय करायचं ते करा, पण तुमच्या या अशा वागणुकीची तुमच्या मुलीला शिक्षा मिळणार आहे. तुमच्या मुलीवरही तुम्ही असेच संस्कार केले, त्याच्यामुळे आज तिच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. तेव्हा लगेच आता सयाजीराव म्हणतो, असं काय बी होणार नाही, माझ्या मुलीचं काही वाटोळ होणार नाही, वाटोळ होणार आहे तर त्या रणदिवे कुटुंबाचं. तर इकडे सारंग आता कुटुंब कलशाचा कौल घेऊन आलेला असतो. आता सगळ्यांसाठी तो चिठ्ठ्याही फाडून ठेवतो.
मग आता सर्वजण आपापल्या चिठ्ठ्यावरती ऐश्वर्याला घरात ठेवायचं ना की नाही हे लिहू लागतात. तर आता जानकी लगेच ऋषिकेशला बाजूला नेते. तर इकडे मोठी आजी सारंगला म्हणते, सारंग ये इकडे आणि लिही पटकन, ऐश्वर्याला घरात घ्यावे. तर आता लगेच मोठी आजीने आणि सारंगने मत लिहिलेलं असतं. आता सर्वजण कुटुंब कलशाचा कौल असतो त्या चिठ्ठ्या टाकू लागतात. तर आता लगेच सुमित्रा बोलते, घ्या हो, आता मतदान कुणाच्या बाजूने झालंय हे लगेच दाखवा. तर आता नाना लगेच त्या कलशातून सगळ्या चिठ्ठ्या खाली ओढतात. आता पहिल्या दोन चिठ्ठ्या नानांनी वाचलेल्या असतात, तर त्यात लिहिलेलं असतं ऐश्वर्याला घरात घेऊ नये, कारण त्या चिठ्ठ्या नाना आणि आईच्या असतात. आणि त्यानंतर दोन चिठ्ठ्या निघलेल्या असतात त्या ऐश्वर्याने घरात यावे. आता या दोनही चिठ्ठ्या सारंग आणि मोठ्या आजीच्या असतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, सारंग तू दोन चिठ्ठ्या लिहिल्या आहे का? अक्षर तुझंच आहे सेम. तेव्हा मोठी आजी बोलते, नाही, एक चिठ्ठी माझी आहे जावई बापू, विसरू नका, पण मी सारंगकडून लिहून घेतली, कारण दुसरं कोणांना सांगितलं असताना लिहायचं त्यांनी काय लिहिलं असतं सांगता येत नाही. आता मात्र मोठी आजी जानकी आणि ऋषिकेशकडे बघत असते. तेव्हा सुमित्रा बोलते, माझे जानकी आणि ऋषिकेश कधीही खोटं वागत नाही आहे, आई तुला सांगून ठेवते. तर आता लगेच नाना बोलतात, दोन मतं विरोधात आणि दोन मतं बाजूने झालेली. आता लगेच नाना राहिलेल्या दोन चिठ्ठ्या काढतात, तर त्यात लिहिलेलं असतं ऐश्वर्याने घरात राहावे. आता दोनही मतदान ऐश्वर्याच्या बाजूने असतात, म्हणजे चार मतदान ऐश्वर्याच्या बाजूने आणि दोन विरोधात. आता मात्र नानांना तर धक्काच बसतो. आता सर्वजण सुमित्रा ना ऋषिकेश आणि जानकीकडेच बघू लागतात. त्याच वेळेस लगेच मोठी आजी बोलते, म्हणजे चार मतं ऐश्वर्याकडून पडली आणि दोन विरोधात, म्हणजे ऐश्वर्या या घरात राहू शकते. आता मोठी आजी आणि सारंगला खूपच आनंद होतो. त्याच वेळेस लगेच मोठी आजी म्हणते, ऐश्वर्या ये आता घरात. ऐश्वर्या मात्र खूपच खुश होते आणि म्हणते, बापरे, माझ्या बाजूने कोणी मत दिलं असेल. ऐश्वर्या आता घरात पाऊल टाकणार. तेच लगेच नाना बोलतात, थांब. सारंग आणि मोठ्या आजीचं मी समजू शकतो, त्यांची मतं ऐश्वर्याच्या बाजूनेच आहेत, पण ऋषिकेश आणि जानकी तुम्ही दोघं पण ऐश्वर्याला मत दिलं का? का असं कारण मला कळायला हवं, का केलं तुम्ही असं? आता मात्र जानकी लगेच सांगू लागते, मीच ऋषिकेशला ऐश्वर्याच्या बाजूने मतदान करायला सांगितलं. आता लगेच जानकी सांगते, मी ऋषिकेशला रूममध्ये बोलावलं होतं. तेव्हा आता जानकी ऋषिकेशला म्हणत असते की आपण एक ऐश्वर्याला चान्स द्यायला हवा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तू चुकते, ऐश्वर्याने खूप मोठी चूक केली आणि त्या चुकीची माफी नाही आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, मोठी आजी बोलल्या ना ते मला बरोबर पटलं. शर्वरी वंश किंवा मी असते तर आम्हाला तुम्ही एक चान्स दिलाच असता ना, माफ केलंच असतं ना. तेव्हा लगेच आता ऋषिकेश बोलतो, अगं जानकी पण तू अशी चूक करूच शकत नाही आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, आज आपण काही चूक केली नाही, पण उद्या आपल्या हातून चूक होऊ शकते ऋषिकेश, आणि त्यावेळेस आपल्यालाही वाटेल ना आपल्याला एक संधी द्यायला हवी की नाही. मग ऐश्वर्याने पण माफी मागितली, मला वाटतंय तिला आपण एक संधी द्यायला हवी, कारण सारंग भाऊजीसाठी.
काल बघितलं ना, सारंग भाऊजी रात्रभर तिच्यासाठी जागे होते. तिच्या अंगावरती रात्री ब्लँकेट नेऊन टाकलं, सकाळी कॉफी घेऊन गेले. बघितलं ना, त्यांचं खूप प्रेम आहे आणि सारंग भाऊजीसाठी आपल्याला ऐश्वर्याला मतदान करावंच लागेल. त्याच वेळेस ऋषिकेश म्हणतो, अगं पण विषाची परीक्षा कशाला बघायची जानकी, ते विष आहे विष. तेव्हा लगेच जानकी म्हणते, पण सारंग भाऊजीसाठी आपल्याला विषाचं अमृत करावंच लागेल ऋषिकेश. त्यामुळे मला तरी वाटतंय या घरासाठी, सारंग भाऊजीसाठी आपण ऐश्वर्याला एक संधी द्यायला हवी. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तू बोलती ते अगदी बरोबर आहे, पण फक्त सारंगसाठी ऐश्वर्याला संधी देतोय आपण हा. तेव्हा लगेच जानकी खुश होते. तेव्हा नाना बोलतात, पण का? अहो पोरगी सुधारण्यातली नाहीये, तिला माफी देऊन एक संधी देऊन काही उपयोग नाहीये. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाना ऐश्वर्याला सुधारण्याची जबाबदारी घेते, ऐश्वर्याला सुधारण्याची. तेव्हा नाना बोलतात, नाही, ही पोरगी कधीही सुधारू शकत नाही. त्याच वेळेस सुमित्रा म्हणते, हो जानकी, ज्यावेळेस सारंगशी लग्न करण्याचा प्रस्ताव घेऊन आली होती ना, त्यावेळेसही खोटं बोलत होती आणि आजही खोटंच बोलते. त्यामुळे तू मस्त सुधारशील गं, तुझ्यावरती माझा ठाम विश्वास आहे. पण ही सुधरेल तेव्हा ना, पण तू जे करते ना त्यात देव तुला यश देवो. म्हणजे सुमित्राची इच्छा असते की जानकीने ऐश्वर्याला बदलावं. आता मात्र लगेच जानकी म्हणते, हो नाही, मी नक्की तिला बदलवेल. तेव्हा लगेच जानकी म्हणू लागते, आपल्या घरात कोणीही चूक करू दे, त्याला माफी एक संधी देण्याचे नियम आहे की नाही? मग नाना प्लीज आपण एक संधी देऊया ना ऐश्वर्याला, कदाचित ती बदलेल. सारंग भाऊजींचं किती प्रेम आहे बघितलं ना तुम्ही, कुटुंब कलशाचा कौल लगेच ते घेऊन आले. त्यांनी म्हणजे ऐश्वर्याला माफ केलंय, सगळं विसरून ते नवीन सुरुवात करायला तयार आहे. त्यामुळे नाना मला तरी वाटतंय आपण ऐश्वर्याला सुधारून एक संधी द्यायला हवी. तेव्हा लगेच नाना बोलतात, ही पोरगी कधीही सुधारू शकत नाही, पण कुटुंब कलशाच्या कौलापुढे मला जाता येत नाही, कारण रणदिवेंचा तसा नियम आहे. त्यामुळे तो नियम मला इच्छा नसतानाही पाळावाच लागेल. आता मात्र नाना रागानेच आतमध्ये निघून जातात, तर त्यांच्या पाठोपाठ सुमित्राही आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश एकमेकांकडे बघू लागतात. तर लगेच मोठी आजी बोलते, जानकी जा आतमध्ये, आता ऐश्वर्याला घेऊन ये, जा तुझ्या हाताने. आता लगेच जानकी बाहेर येते. तर इथे ऐश्वर्या लगेच जानकीला बघताच बोलते, जानकी वहिनी तुम्ही मला मतदान दिलं, खरंच thank you so much. एवढं सगळं होऊनही तुम्ही मला माफ केलं आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या हे सगळं मी सारंग भाऊजींसाठी केलं आहे आणि आता तुला या घरात पाऊल टाकायचं आहे, पण मनातील सगळे विचार काढून टाक आणि फक्त सारंग भाऊजींची बायको म्हणूनच तू या घरात प्रवेश कर.
आता मात्र लगेच जानकी ते ब्लँकेट व चहाचा कप हातात घेते आणि लगेच आतमध्ये येते. त्याच वेळेस आता ऐश्वर्या पाठीमागनं पाऊल टाकत आतमध्ये येत असते आणि म्हणत असते, जानकी तू आता स्वतःच कुऱ्हाडीवर पाय ठेवलाय आणि आता तू जखमी झाली ना तरी सगळे तुलाच दोष देतील. आता तू तुझ्या हाताने मला घरात आणलंय, आता बघ मी काय करते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे जानकी आता ऐश्वर्याला म्हणत असते, ऐश्वर्या आता मी तुला सुधारण्याचं चॅलेंज घेतलं आणि ते मला पूर्ण करायचं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे वहिनी, तुम्ही म्हणताल ते मी करेल. तेव्हा जानकी म्हणते, तुला काहीच करून घ्यायची गरज नाही, जे काही करायचं आहे ना ते आता मी करणार आहे. ऐश्वर्याच्या हातात लगेच आता घड्याळ देत जानकी बोलते, उद्या सकाळी बरोबर अलाराम वाजल्यानंतर उठायचं. आता उठल्यानंतर जानकी लगेच ऐश्वर्या सडा टाकल्यापासून सगळी कामं शिकत असते. आता मात्र ऐश्वर्यात जानकी काही बदल करणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.